मिरज शहरातील अतिक्रमणावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा हल्लाबोल. महापालिका मिरज कार्यालयासमोर ठिय्या मांडून अतिक्रमण काढण्याची मागणी, त्याच जागी एका महिन्यात कार्यालय उभे करणार, जिल्हा प्रमुख संजय विभूते यांचा इशारा. मिरज किल्ला भाग येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी उभारत असलेले शिवसेना कार्यालयाचे शेड महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने काढल्याने शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत. मिरज शहरातील अतिक्रमण काढण्याची मागणी करत अधिकाऱ्यांना धारेवर धरत महापालिकेवर हल्लाबोल केला. आज महापालिका मिरज कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत मिरज शहरातील अतिक्रमण काढण्याची मागणी केली. शिवसेना कार्यालयाचे उभारत असलेले शेडबाबत कोणतीही लेखी तक्रार नसताना दबावापोटी अतिक्रमण विरोधी पथकाने काढण्याचा आरोप जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी केलेला आहे. मिरज शहरातील पंधरा दिवसात अतिक्रमण काढून तात्पुरतं दाखवावं असं आव्हान उपायुक्त स्मृती पाटील यांना दिलंय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे SANGLI जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी पंधरा दिवसात विविध प्रश्नावर महापालिकेवर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा देत एका महिन्यात पुन्हा त्याच जागेवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहर प्रमुख कार्यालय उभारण्यात येणार असल्याचा इशारा दिला. यावेळी तालुका प्रमुख संजय काटे, विशाल सिंह राजपूत, सिद्धार्थ जाधव, चंद्रकांत मैंगुरे, महादेव मगदूम, पप्पू शिंदे, महादेव हुलवान, दिलीप नाईक, महिला आघाडीच्या सरोजिनी माळी, मनीषा पाटील, सुगंधा माने, शाखेच्या जमादार यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेचं कार्यालय आमच्या हक्काच्या जागेत असताना सुद्धा देखील कुणाचाही तक्रारी अर्ज नसताना आमच्या स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये उभं राहिलेलं संपर्क कार्यालय या प्रशासनानं मुजोरी पद्धतीनं प्रशासनाच्या बळाचा वापर करून परवाच्या दिवशी काढलं, आमच्या पदाधिकाऱ्यांना फरफटत नेलं. सत्तेचा माज कसा असावा हे त्या ठिकाणी परवा प्रशासनानं दाखवून दिलं आणि म्हणून या प्रशासनाचा धिक्कार करण्यासाठी, या प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी मिरजेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण असताना सुद्धा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचंच कार्यालय कसं दिसलं, याचाच अर्थ प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय हे आमच्या लक्षात आलंय आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. पालकमंत्र्यांनी कसे आदेश दिले, सरकार बळाचा वापर कशा पद्धतीने करतंय हे सुद्धा आमच्या लक्षात आले. मी फक्त एवढंच सांगतो, ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली त्या पाटील मॅडम इथं आठ वर्ष कशा तळ ठोकून आहेत, कुणाच्या वरदहस्ताने तळ ठोकून आहेत, कुणाचा पाठिंबा त्यांना आहे? अनधिकृत प्रॉपर्टी त्यांनी किती केले त्याचा सगळा सातबारा आम्ही काढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही शिवसेनेच्या शेपटी उपाय दिलाय, येणाऱ्या काळामध्ये शिवसेना काय असते हे शिवसेना स्टाईलनं तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं कुठलाही तक्रार अर्ज नसताना तुम्ही कार्यालय जमीनदोस्त केलं, शिवसेनेच्या भावनांना हात घातलाय तुम्ही. शिवसैनिक कदापि गप्प बसणार नाही. आज फक्त आम्ही निवेदन दिले की येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्ही मिरजेतली जेवढे अतिक्रमण आहेत, ज्या सक्षम अधिकारी म्हणून स्वतःला म्हणून घेता आणि ज्या तत्परतेने तुम्ही शिवसेनेचं कार्यालय जमीनदोस्त केलं त्या तत्परतेनं मिरजेतले अतिक्रमण काढा, अन्यथा शिवसेना स्टाईल नाही त्या पंधरा दिवसामध्ये मोर्चा काढून शिवसेना काय असते ते आम्ही शंभर टक्के दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढाच इशारा देतो आणि सरकारला सांगतो, सरकार बदलत असतात. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार येईल त्यावेळेला सबका हिसाब होगा आणि तो चुकता केल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Miraj.